नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण आजचे म्हणजे दिनांक चोवीस जुलै दोन हजार चोवीसचे पुणे गुलटेकडी येथील दुपारनंतर अपडेट झालेले कांदा बाजार भाव पाहणार आहोत. तर बघूयात या व्हिडिओमध्ये आपण कालच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये कांदा भावामध्ये आणि आवकेमध्ये कशा पद्धतीचे बदल झालेले आहेत. तर संपूर्ण कांदा भावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून रोजचे कांदा भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तर बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी, आवक आलेली आहे आठ हजार दोनशे नव्याण्णव क्विंटलची, किमान दर आहे एक हजार चारशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार दोनशे रुपये. तर कालच्या तुलनेमध्ये आज पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये आवक ही जवळपास तीन हजार क्विंटलने कमी झालेली आहे, तर सरासरी भावामध्ये शंभर रुपयांनी वाढ झालेली आहे. तर हे होते पुणे गुलटेकडी येथील कांदा बाजार भाव. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.